नमस्कार, मी दीप्ती घरडे, Mission Maharashtra news मध्ये आपले स्वागत आहे. महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडुसष्टव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्ताने काटोल मार्गावरील शांतिवन चिचोली येथे महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्याकरिता जनसागरच उसळला होता. शांतिवन चिचोली येथे बाबासाहेबांनी वापरलेल्या वस्तूचे दर्शन करण्यासाठी सकाळपासूनच आंबेडकरी अनुयायांनी पांढरे शुभ्र वस्त्र परिधान करून गर्दी केली होती. लाखो अनुयायांनी बाबासाहेबांनी वापरलेल्या वस्तूचे दर्शन करून अभिवादन केले. जागोजागी अनुयायांकरिता भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती.
टपून बसला होता काळ कसा महापुरुषावरती, देशोदेशी वार्ता पसरता हादरून गेली ही धरती. काळजातील हंस हरपला, दर्याला आली भरती, सूर्य बुडाला अंधार झाला, म्हणून जनता ही झुरती. प्रगतीचे ते युगे दिनांची, प्रगतीचे ते युगे दिनांची गुपित मागे सारली, दुष्ट काळाने भीमरायांची प्राणज्योत ती.
हे असलीचे सामान अंदर ठेवलं.
टपून बसला होता काळ कसा महापुरुषावरती, देशोदेशी वार्ता पसरता हादरून गेली ही धरती. काळजातील हंस हरपला, दर्याला आली भरती, सूर्य बुडाला अंधार झाला, म्हणून जनता ही झुरती. प्रगतीचे ते युगे दिनांची, प्रगतीचे ते युगे दिनांची गुपित मागे सारली, दुष्ट काळाने भीमरायांची प्राणज्योत ती.
अडुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आज जी अभिवादन सभा आयोजित केली आहे आणि शांतिवनची जी भेट आहे, तर आजच्या दिवशी भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांना जर खरी आपण श्रद्धांजली किंवा अभिवादन देऊ इच्छितो, तर त्यांनी जी आपल्याला शिकवण दिलेली आहे की मानवता पूर्ण दृष्टिकोन, वैज्ञानिक दृष्टिकोन आणि शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, हा जो संदेश दिलेला आहे तो आज देखील तेवढाच मार्मिक आणि रिलिव्हंट आहे. आणि आजची जी युवा पिढी आहे ती मला वाटतं कुठेतरी मोबाईलच्या तुरुंगात फसलेली आहे, तर त्या पिढीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा संदेश आपल्या आचरणात आणायला पाहिजे आणि चांगलं शिकून सुशिक्षित बनून विचारांची क्रांती कुठेतरी घडायला पाहिजे आणि ती क्रांती आपल्याला समाजात दिसायला पाहिजे. नवयुवकांनी नोकरी शोधण्यापेक्षा स्वतःचं स्किल वाढवून आपण दुसऱ्यांना नोकरी कशी देऊ शकू असा आंतरप्रेन्युअरशिप म्हणा किंवा उद्योजकतेचा संदेश पण बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला कुठेतरी दिलेला आहे. तर आपण केवळ आपल्यापुरता विचार न करता आपण ज्या समाजातून आलेलो आहे त्या समाजाकडे आपण ते ऋण कसं फेडायला पाहिजे आणि ते फेडण्यासाठी शिकणे महत्त्वाचं, आपलं स्किल वाढवणे महत्त्वाचं. तर हे आपण आपल्या जीवनात आचरणात आणून खरं अभिवादन बाबासाहेब आंबेडकरांना आजच्या दिवशी होईल असं मला वाटतं.
बाबासाहेबांच्या फार महत्त्वपूर्ण साहित्य आपल्या शांतिवनामध्ये ठेवलेलं आहे आणि हा जो जनसागर उघडतो, बाबासाहेबांनी या समाजाला जे दिलं आणि बाबासाहेबांनी या समाजासाठी जे केलं, आपल्या लोकांसाठी जे केलं, त्याचं कसं आहे हे नाही. त्याच्यामुळे बाबासाहेबांच्या अस्थिचे, बाबासाहेबांच्या वस्तूचे, बाबासाहेबांच्या साहित्याचे दर्शन घ्यायसाठी हा जनसागर उघडलेला आहे. हा कुठल्याही नेत्याची किंवा कुठल्याही याचं भेट घ्यायला म्हणून नाही किंवा भाषण ऐकायला म्हणून नाही, तर बाबासाहेबांच्या याच्यासाठी या शांतिवनामध्ये विविध स्वरूपाचे आपण आता महाराष्ट्र गव्हर्नमेंटने आपल्याला जे चाळीस करोड दिले होते त्यामध्ये काही बिल्डिंग आपण तयार केल्या. धम्म प्रचारक प्रशिक्षण विद्यालयाचा नीव आहे, सेंटरने सतरा करोड दिले, सतरा करोडमध्ये रिसर्च सेंटरची बिल्डिंग आहे. आपण कल्पनाही करू शकत नाही की बाबासाहेबांच्या ज्या आपल्याकडे डायऱ्या आहेत, बाबासाहेबांच्या वस्तू आहेत, बाबासाहेबांचे कोट आहेत, तर ह्या सगळ्या वस्तूचा केमिकल ट्रीटमेंट झालेला आहे आणि त्या सगळ्या नवीनतम वस्तू व्हायला पाहायला जनसागर उमटलेला आहे.
आज आपण या ठिकाणी काय कार्यक्रम आयोजित केला होता आणि प्रमुख अतिथी कोण होते?
बाबासाहेबांच्या अभिवादनाच्या दिवसाला म्हणून या शांतिवनामध्ये प्रत्येक वर्षी सहा डिसेंबरला लोक येतात आणि विशेषतः जे अति होते आमचे Hemant Waghmare sir M C T सीचे जिल्हा उद्योग केंद्राला ते अध्यक्षस्थानी होते. आंध्र प्रदेशवरून मिस्टर राव म्हणून, डॉक्टर राव म्हणून आहेत ते होते आणि माधवीताई खोडे ह्या मुख्य अतिथी म्हणून या कार्यक्रमाला अच्छा उपस्थित.
या महापरिनिर्वाण दिनानिमित्ताने आपण जनतेला काय संदेश देणार आहात?
बघा, बाबासाहेब सुद्धा म्हणतात आणि बाबासाहेब तर आपल्यामधून निघून गेले, पण विचाराचा ठेवा आपल्याजवळ देव ठेवून गेलेले आहेत. बाबासाहेबांचे विचार आपल्याजवळ आहेत, तर त्या विचाराला नवीन हे करून, जसं गोडबोले साहेबांचं एक स्वप्न होतं धम्म प्रचारक प्रशिक्षण विद्यालय, आपण इथे सुद्धा डोक्याचं खाद्य देऊ, नवीन नवीन प्रकारचा मानवाचं मन डायव्हर्ट करून त्याला ज तरुण पिढी जी आहे ती मोबाईलच्या याच्यात झालेली आहे. मग आपण बरेचसे शिबिर झालेले आपण आपल्याकडे, तर मुलगा जो आहे हा कसा आता जो आपला सम समाज आहे हा कसा चिंताग्रस्त असल्यासारखा आहे की येणारी जी पिढी आहे हे बाबासाहेबांच्या विचाराला प्रेरित व्हावे म्हणून संस्कार शिबिर सुद्धा आपण इथे आयोजित करतो. आणि अशा प्रकारचं येणाऱ्या भविष्यामध्ये या शांतिवनामध्ये याच्याशी जोडून आम्ही तर विनंती करतो की या सोडे वृद्धाश्रमाची आहे, हॉस्पिटलची स्कीम आहे, या विविध योजना या शांतिवनामध्ये वेगवेगळ्या स्वरूपाच्या तयार होतील.
शांतिवन चिचोलीमध्ये असे कोणते विकास कामे जे पडित आहेत?
बघा, आता जे महाराष्ट्र गव्हर्नमेंटने आपल्याला चाळीस करोड दिले तर त्याच्यामध्ये एक ढाचा तयार झालेला आहे, परंतु बाबासाहेबांच्या मुख्य वस्तू आहेत त्याचं केमिकल ट्रीटमेंट. आता बाबासाहेबाचं वस्तू संग्रहालय आहे, आज तीन वर्षापासून बाबासाहेबांचं वस्तू संग्रहालय ह्या बंद अवस्थेमध्ये ठेवलेलं आहे. तर या सगळ्या वस्तू आहे विकासाच्या कामामध्ये कसं आहे, बाबासाहेबांच्या वस्तू संग्रहालयामध्ये बी सी लंडनला दिलेली बाबासाहेबांनी जी मुलाखत आहे तो कोट आपल्याकडे आहे. ते बाबासाहेबाचा मोमचा आपण एक स्टॅच्यू तयार करू, तो स्टॅच्यू तयार केल्यानंतर बाबासाहेबाचा बाबासाहेब तो कोट घालतील, आपण जवळ गेले तर बाबासाहेब आपल्याशी संवाद करायला लागतील. I never called a Mahatma, only Mister Gandhi.
शासनाला आपण काय मागणी करणार या संदर्भात?
शासनाला पण निधी आणि आपली अजून एक मागणी होती की पाली युनिव्हर्सिटी आणि पाली विश्वविद्यालयाची मान्यता द्यावी येते, कारण बाबासाहेबांच्या याच्यावरती रिसर्च सेंटर व्हावे, रिसर्च व्हायला पाहिजे. सेंटरने जे सतरा करोड आपल्याला दिले, आता बघा काही काही वस्तूचं असं आहेत बाबासाहेबांचे कपडे, आज एवढा विज्ञानाने प्रगती केल्यानंतर त्याचा धागा मॅच टू मॅच करायला कुठं धागा मिळत नाही, किंवा केमिकल ट्रीटमेंट करताना या सगळ्या वस्तू ज्या आहेत खूप वस्तू ज्याच्या प्रेरणा घेऊ शकत. बाबासाहेबाचं एकोणीसशे बासष्ट वर्षाचं वय होता तेव्हा बाबासाहेब चित्रकला शिकतात. या सगळ्या गोष्टीचं बाबासाहेब यांच्या नवीनतम चिकित्सक प्रवृत्तीचं ते व्हायला पाहिजे.